मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, DA सह आणखी एक गिफ्ट, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षात मोठी बातमी आलेली आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर माहिती घेऊन घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2024 हे वर्ष सुरू झालेले आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे नवीन वर्ष खूप खास असणार आहे. यावर्षी केवळ कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार नाही, तर घरभाडे भत्ता म्हणजेच HRA ही वाढणार आहे. म्हणजे नवीन वर्षात दुहेरी आनंदाची बातमी येईल. महागाई भत्ता किती वाढणार पहा मित्रांनो, माध्यमांच्या बातम्यांवर विश्वास ठेवला तर जानेवारी ते जून या सहामाहीसाठी महागाई भत्ता 4 ते 5 टक्क्यांनी वाढू शकतो. भत्ता 4 टक्क्यांनी वाढला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 50% होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की सध्या हा भत्ता 46% आहे. सरकारने 2023च्या दुसऱ्या सहामाहीसाठी भत्त्यात 4% वाढ केली होती. त्यामुळे जुलै ते डिसेंबर या सहामाहीतील भत्ता वाढून 46% झाला आहे. भत्त्यात 5% वाढ झाल्यास तो 50% म्हणजे 51% पुढे जाईल. भत्ता वाढल्याने HRA मध्येही वाढ होईल. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता 50% किंवा त्याहून अधिक होताच HRA मध्ये सुधारणा केली जाईल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार जेव्हा भत्ता 50% किंवा त्याहून अधिक असेल तेव्हा HRA मध्ये सुधारणा केली जाईल. HRA मध्ये वाढ करण्यासाठी शहरांची 3 श्रेणीमध्ये विभागणी केली गेली आहे, ते म्हणजे X, Y आणि Z. HRA किती वाढेल पहा मित्रांनो, सध्या X, Y आणि Z च्या शहरांमध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 27, 18 आणि 9% HRA मिळत आहे. परंतु वाढीनंतर जर केंद्रीय कर्मचारी X श्रेणीतील शहरे नगरामध्ये राहत असेल तर त्यांचा HRA 30% वाढेल. त्याचप्रमाणे Y श्रेणीसाठी HRA दर 20% आणि Z श्रेणीसाठी 10% असेल. म्हणजेच नवीन वर्षात DA सोबत HRA मध्ये वाढ झाल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. कधी घोषणा होणार पहा मित्रांनो, आतापर्यंतच्या पॅटर्ननुसार सरकार मार्च महिन्यात महागाई भत्त्यात वाढ जाहीर करते, ते जानेवारी ते जून या कालावधीत प्रभावी आहे. त्याचवेळी जुलै ते डिसेंबर या भत्त्यात वाढ ऑक्टोबर महिन्यात जाहीर केली जाते. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना सहामाही आधारावर वर्षातून दोनदा वाढीव भत्ते मिळतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.